मुंबईसह महाराष्ट्रात घरांच्या किमती सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर. काँग्रेसची परवडणाऱ्या घरांच्या योजनेसाठी व्यापक अंमलबजावणीची मागणी. 25 संघटनांना सोबत घेऊन काँग्रेसचं अभियान. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांची माहिती. पिक your own कृषी उपक्रमाची अमेरिकेत जोरदार चर्चा. अमेरिकेतील कॅन्ससजवळ 60 एकरावर वेस्टर्न ऑर्चर्डची यशस्वी संकल्पना. स्ट्रॉबेरी, चेरी, पीचसह विविध फळांसाठी पिक your own agro टुरिझमची वाढती लोकप्रियता. महाराष्ट्र राज्य शासनाने जाहीर केलेले 19,698 कोटींची मदत पॅकेजेस शेतकऱ्यांसाठी निरुपयोगी ठरतीये. 16 ऑक्टोबरला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शासन निर्णयाची आणि पॅकेजच्या विरोधात तीव्र आंदोलन करू, असा इशारा शेतकरी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष ललित पाटील बहाळे यांनी दिला. माळेगाव सहकारी साखर कारखान्याचा 2024-25 हंगामाचा अंतिम ऊस दर जाहीर झालाय. उपमुख्यमंत्री आणि अध्यक्ष अजित पवारांकडून शेतकऱ्यांना प्रति टन 3450चा उच्चांकी दर घोषित. उर्वरित 118 रुपये 2 दिवसात सभासदांच्या खात्यावर, तर कामगारांनाही 20% बोनसची भेट. रब्बी हंगामातील धान विक्री करणाऱ्या शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान. 296 कोटी थकल्यामुळे शेतकरी आक्रमक. शासनाने 194 कोटीची तरतूद केली आहे, तर उर्वरित 102 कोटींसाठी गोंदियातील शेतकरी अजूनही प्रतीक्षेत. सातारा परिसरात अतिवृष्टीचा द्राक्ष बागांना मोठा फटका. द्राक्ष काढणीची परिपक्वता, गर्भधारणा आणि डोळा काढण्यात विलंब. कडवंचीसह अनेक द्राक्ष आगार जरतरच्या फेऱ्यात अडकलेत. पिंपरी चिंचवडच्या पाणी पुरवठ्यावर संकट. भामा आसखेड प्रकल्पग्रस्तांचं पुनर्वसन न झाल्यास तीव्र आंदोलन आणि 2 महिन्यात प्रश्न न सुटल्यास शहराला जाणारं पाणी देखील अडवलं जाईल, आमदार बाबाजी काळेंचा इशारा. पाणी फाउंडेशनकडून राज्यातील जलसंवर्धनाच्या कामाला प्रोत्साहन. जलसंवर्धनात उत्कृष्ट काम करणाऱ्या 25 शेतकरी संघटनांचा होणार सन्मान आणि 13 महिला बचत गटांसह प्रत्येक महिलाला 5 लाख रुपयांचं पारितोषिक जाहीर.